माय भिंत एक झन नाही दिसू राहिला बाहेर बसून जवाने तेव्हा त्याचा पुरी झुंबड राहील तिथं बसून जाऊ दे काय करते एकटा बसून जाऊ झोपाले आता जा घरी मस्त झोपाव झोपा शांतराम भाऊ अरे थांबा थांबा कुठे चालले काही नाही घरी चाललो आता झोपाले हो हो तुम्ही जा झोपाले पण मी गोष्ट आहे का हो बोल ना बा काय म्हणतो सांग त मी काय म्हणतो होतो उद्या शुक्रवार आहे ना तर मग काय बजेट लावता का आडव्या हातचा ते कसं आहे आपल्या इथं पाहुणे येत आहे आणि त्याला मग पाहुणचार होऊन जाते धशी धस वा जनते मग काऊन नाही उद्या ते वावरात करून टाकू मग रात्री बस तेच सांगासाठी आलो तुम्ही मग राहायचा बजेट हो हो बस उद्या जमूनच टाकू काही टेन्शन घेऊ नको तू बर जा मग तुम्ही झोपाले आता मी जातो मग हो बर जा मग जा तिच्या बहीण तर माझ्या कुठे झडझड नाही झाली इचिन अकरा वाजले ना चला आता झाड जवळ रुकून घेतो लवकर आणि मग जातो आंघोळीला माय विने शांत्याचा फोन काय झाला म्हणा चला काय म्हणते पाहूनच घेऊ हा हॅलो काय म्हणता शांताराम भाऊ अरे सरपंच भाऊ मी काय म्हणतो होतो तर आज रात्री झापऱ्याच्या वावरात पार्टी आहे म्हटलं मटण्याची तर येता का काय सांगा मग मटण्याची पार्टी काय आता माझ्या बायकोला चार्ज देऊन बा। याय लागेल येऊ देते का नाही बरं पाहतो मी माय मेड लागला तर येतो मी तुम्हाला सांगतोच मग फोन करून बर बर तुमच्या मी लावतो तुम्हाला फोन मग काय मी बोलत होते फोन अरे काही नाही ते शांताराम भाऊचा फोन होता तर ते झाबरूच्या वावरने पार्टी आहे म्हणते आज रात्री पनीरची पाहून येऊ राहिली म्हणते त्याच्या इथं तर ते काही मटण जमत नाही म्हणते म्हणून ते पनीरची पार्टी करू राहिली म्हणते तर मला बोलवलं होतं हो का पनीरची भाजी आहे का बर बर नाही तर पाहिजे बा पनीरची भाजी म्हणून मटणाची भाजी खासा परत दिवस खाल्लं ते मटण नाही तर मला दुसरं सांग सांग तिकडे तिसरंच कर सांग तुम्ही नाही ओ बिचारी तुझ्या सांग खोटा बोलणार आहो का मी पनीरचीच भाजी आहे ना नाही आधी भाकरी पोया करू का करू नाही पोयाच कर ना काय लिबिनका तकलीक घेतो भाकरीची पोयाच कर बर बर मग करते चला बो जमला आता बजेट मिळाला शांताराम भाऊला हो फोन करून सांगून द्यायला लागन की येतो म्हणून हॅलो शांताराम भाऊ लागला म्हणला आपला मेड येतो मग मी मला फोन लावून देतो शांताराम भाऊले पाहुणे केले आले माघरी आता जाता आता मटण आणाल नाही ना तर गिरण तिथचं पण आपण येऊन दे। हॅलो शांताराम भाऊ अरे कुठं आहे ते आपण चालन लवकर मटण आणाले अरे हो जागृत जाऊ आपण मटण आणाले पण मी काय म्हणतो आपल्या याच्यातनी दोन माणसं वाढली म्हणलं एक आपले सरपंच साहेब आहे एक देवलाल आहे बरं बरं ठीक आहे मग तुम्ही येऊन जा फटका बरं येऊ का मग घरापाशी येऊ का हो या या आपल्या गाडीने चालू जाऊ आपण या फटकेन तुम्ही बा हो हो आलो चालू आलोच आले का तुम्ही बसा फटकन बसा बसा चल काढ लवकर गाडी चल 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 चालू आहे का घरी ओ शांताराम भाऊ कुठे चालले तुम्ही मटन आणायला थांबा थांबा येऊ उद्या तुम्ही थांबा अरे आम्ही आणतो ना मटण तू आरात जाय ना तू चुलीची बंदोबस्त लावते तिथे जाय अरे नाही मला उद्या तुमच्या सोबत राजा मला काम जरा तिकडं बर चाल बा मग चाल चाल हा बोला भाऊ का पाहिजे तुम्हाला बोकड्या पाहिजे का बॉयलर पाहिजे सांगा पटक आपल्याला बोकड्या दे बोकड्याच पाच पाव द्या पाच पाव छोटे इसको दे दे पाच पाव दे दे बोकडे का हो जल्दी कर जल्दी कर ए, ए तू दीड किलो मटन दे म्हणले आता सांगत तुला हा अरे अरे देला थांब ना तू मी सांगितलं थांब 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 आपलं पाच पाच पावात होते आपलं ओय ओय दीड किलो मटन दे, दे, मचन दे थमना थमना तू तुले मी सांगू लागलो दीड किलो दे म्हणून त्याच्या मतांना नको ऐकू तू तुला पैसे कोण मी देऊ राहिलो तुला पैसे चाल दीड किलो मटन दे लवकर तू म्हणले नक्कीच मारू नये एखादी कॉर्डर मारू नये नक्की अरे दलाल थांब ना थांब ना तू थांब ना राजा अरे जल्दी बता आप कितना चाहिए मेरा टाइम खोटी मत करो कैसा है धंदे का टाइम है समझा करो आप हे तू सांगू राहिलो मी दीड किलो दे म्हणून त्या माणसाच्या मागे काय लागू राहिला तू दीड किलो दे म्हणजे मटन तू ओय ओय बुटक्या कोणाला म्हणून राहिला तू बुटके कोणाला म्हणून राहिला म्हटलं दिवका तुझ्या जांभाडा दिग्गो हा दिवका म्हटलं मामा तर नायक ना तू स्वतःची गाडी भाजी गा लव लव राहिला का मामा तर नायक ना नाही दिनले का दोन चार जांभाडातले का तो आल्या देवल्या थांबर तू थांब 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 जाऊ दे भाऊ तुम्ही दीड किलो देऊन द्या ते जरा मारू नये जाऊ दे बरं बरं त्या छोट्या बसी जा तुम्ही तिथून मटन घेऊन जा हो हो ते सरपंचाला फोन लावणं चालवणं लवकर पण पाहुणे सरपंचाला फोन आणि ते माझ्या माझ्याचे पाहुणे का ते मी मारा त्यासोबत पाठवून दिले वावरा तेव्हा जा म्हणून समोर ते जाऊ दे बरं केलं त्याला पाठवून लवकर सरपंचाला फोन लाव लवकर बरं बरं लावतो लावत अरे हॅलो सरपंच भाऊ अरे या ना आपल्या चौकात आपल्या लवकर वावरात नी या फटकन तुम्ही आली का तुम्ही चौकात बरं आलोच आलोच हा शांताराम भाऊ येऊनच राहिल ते आपले सरपंच येत आहे आपण या म्हणून ते येतच आहे अरे झाबरू चाल ना कुठं आहे भांडे दिसून देत राहिलं दिसून कुठं अरे ते गिटन मग पाठवून ठेवून देते आपण चला फटकन चला टाइम काही करू नका हो सरपंच साहेब चला चला अरे पाहुणे बा आपलं मटण तर शिजलं आता आणखीन याचीच आहे देऊन देऊ का मग मी फोडणी माय देता येते का नाही भुलक दिसू राहिले का भाजी बरं मग तुमच्या विचारांना देऊन द्या फोडीने बरं द्या मग द्या पाहिजे भाऊ बरं बरं जरा हो हो तुम्ही टेन्शन नका घेऊ एक नंबर देतो अरे राम राम ने राम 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 अरे मारती तु फोडीन देऊन दिली का भाजी बरं केले का हो मॅच देऊन दिली तुम्हाला आणखी टाइम लागत होता याले म्हणून मॅच देऊन दिली घ्या मग पाहून घ्या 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 कसं पाहून जेव्हा तुम्ही टेन्शन नका घेऊ तुम्ही मस्त जेव्हा रब जेव्हा तुम्ही टेन्शन घेऊ नको तुम्ही हो हो घ्या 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 अरे एक नंबर झालं मारती मटन एक नंबर काय का मारती खतरनाक दिले का फोडणी तो नाही मग कोण देवा कसं झालं मटन నంబర్ంబర్ల మాత్ర <shirt> <Alcohol Physical Patriots>